महाराष्ट्रात विधानसभेचे वारे सुरू आहेत. सर्वच राजकीय पक्ष संघटना कामाला लागलेल्या आपल्याला दिसून येत आहेत. अशा प्रसंगी बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांचे पुतणी राजरत्न आंबेडकर या दोन काका पुतण्यांमधला नेमका वाद काय आहे, नेमका वाद या वादाची ठिणगी कुठे पडते आपल्या लक्षात येते. परंतु आपण पाहतोय की कालच काल परवाच मनोज जरांगे यांच्या वाढदिवसानिमित्ताने राजरत्न आंबेडकर यांनी भेट दिली आणि काही विधानं केलेली आपल्याला दिसून येतात. दुसरीकडे आपण पाहतोय की काकांनी अर्थात बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आरक्षण वाचवा ही रॅली महाराष्ट्रामध्ये यात्रा काढायला सुरुवात केली असताना इकडे मात्र पुतण्यानं त्यांच्या विरोधामध्ये बंड ठोकल्याचं आपल्याला दिसून येते. नेमका हा वाद काय आहे, काका आणि पुतण्या ही नेमकी काय लढाई लढत आहेत, पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय बाळासाहेब आंबेडकरांचे पुतणे राजरत्न आंबेडकर यांनी नुकतीच मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली आणि भेट घेऊन त्यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. ते म्हणतात की मराठा आणि महार अर्थात आजचे बुद्धिस्ट यांची युती ही नैसर्गिक आहे आणि येत्या काळामध्ये आमची युती झाल्यानंतर राजकीय सत्ता देखील आम्ही गरीब समुदायाला मिळवून देणार आहोत, असं विधान करत त्यांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. आणि या भेटीच्या नंतर मात्र लक्षात येतं की एकीकडे बाळासाहेब आंबेडकर यांनी आरक्षण बचाव ओबीसीच्या समर्थनामध्ये यात्रा सुरू केली आणि दुसरीकडे मात्र त्यांचे पुतणे राजरत्न आंबेडकर हे मनोज जरांगे पाटलांच्या भेटीला जाऊन एक वेगळाच वाद निर्माण केलेला आहे. आपण पाहतोय की लक्ष्मण हाके यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत असताना आरक्षणाच्या बाबतीमध्ये मराठा समाजाचा ताट वेगळं करावं अशी वारंवार भूमिका बाळासाहेब आंबेडकर घेत असतात. वेगळं वेगळं ताट निर्माण करा, वाद होणार नाहीत, शांतता प्रस्थापित होईल अशी भूमिका बाळासाहेब आंबेडकरांनी याआधी घेतलेली आपल्याला दिसून येते. त्यांच्या रॅलीत देखील त्यांची भूमिका आपण वारंवार तपासल्यानंतर लक्षात येतं की ते म्हणतात की ओबीसी आणि मराठा समाजामध्ये वाद नको म्हणून त्यांचं वेगळं ताट करावं हीच माझी भूमिका कालही होती आणि आजही आहे. आणि अशा प्रसंगी आपण पाहतोय की बाळासाहेब आंबेडकरांच्या काही भूमिका आपल्याला मनोज जरांगे पाटलांच्या आणि आरक्षणासंदर्भाने बदलताना दिसून येत असल्या तरी त्यांची एक मागणी मात्र कायम आहे. ती मागणी म्हणजे ते वारंवार मागणी अशी करतात की फक्त वेगळं ताट करावं ही त्यांची मागणी आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की राजरत्न आंबेडकर यांनी नुकतीच आता मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली आणि या भेटीतून आपल्या लक्षात येतं की त्यांनी जी काही केलेली विधान आहेत ती खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळी दिशा आपल्याला दिसून येते. परंतु आपण लक्षात येतं की इतके दिवस सामाजिक कार्यामध्ये आणि भारतीय बौद्ध महासभा चालवणारे राजरत्न आंबेडकर जेव्हा मनोज जरांगेंच्या मनोज जरांगे जरांगेच्या विरोधामध्ये बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका आली की आली त्यानंतर लगेचच त्यांनी त्यांच्या समर्थनात उभे राहिले. नेमके आतापर्यंत राजरत्न आंबेडकर कुठे गेले होते हा देखील प्रश्न पडतो. बाळासाहेब आंबेडकरांचं एकूणच रिपब्लिकन पक्षाचं आंबेडकरवादी राजकारण आपल्याला म्हणायला काही हरकत नाही. जेव्हा जेव्हा आंबेडकरवादी राजकारण नव्यानं उभं राहायला लागतं तेव्हा तेव्हा मात्र नव्यानं एक नेता या महाराष्ट्रामध्ये आंबेडकर समुदायाचा उभा उभा राहतो, निर्माण होतो, नव्हे तर निर्माण केला जातो की काही शंका यायला लागते. ते म्हणतात की मराठा आणि बौद्ध यांची युती ही नैसर्गिक आहे, आम्ही नैसर्गिकरित्या एक आहोत आणि ही युती घेऊन आम्ही येत्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जाणार आहोत, असं राजरत्न आंबेडकर यांनी विधान केलेलं आहे. हे जरी असं असलं तरी ते पुढे म्हणतात की नाना पेशव्यांची सत्ता आमच्यावर होती, आम्ही सत्ता सत्ता सत्तेला विरोध केला आणि म्हणून ही युती आमची पूर्वीपासूनच पेशवाईला विरोध करण्यापासूनच आमची युती ही नैसर्गिक आहे आणि मराठा आणि बौद्ध हे एकत्र एकत्रितच पेशवाईच्या विरोधात लढले होते, असं त्यांचं म्हणणं एकूणच दिसून येते आणि यावरून ते नैसर्गिक युती समजतात आणि मग अशी नैसर्गिक युती घेऊन आम्ही पुढे येत आहोत. एकीकडे बाळासाहेब आंबेडकरांची आरक्षण बचाव यात्रा ओबीसीच्या पाठीमागे, लक्ष्मण हाकेच्या पाठीमागे बाळासाहेब आंबेडकर खंबीरपणे उभे राहतात. दुसरीकडे मात्र राजरत्न आंबेडकर नव्यानं मनोज जरांगेंच्या भेटीला जाऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यानंतर ते जाहीर करतात की आम्ही एकत्र येणार आहोत. मुळात मुद्दा असा येतो की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जेव्हा जेव्हा नव्यानं काही उभं राहतं तेव्हा तेव्हा कुठून हा आदेश येतो माहीत नाही, परंतु आत्ता राजरत्न आंबेडकर ज्या पद्धतीने ज्या दिवशी बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसीला समर्थन दिलं, ओबीसीच्या समर्थनात बाळासाहेब उभे राहिले आणि महाराष्ट्रात नवीन एक राजकीय यात्रा सुरू केली, नवीन प्रयोग सुरू केला आणि हा प्रयोग सुरू करता क्षणी मात्र इकडे राजरत्न आंबेडकरांची राजकारणामध्ये एंट्री होते, ते राजकारणामध्ये येतात. ही खरं तर शोकांतिका आहे, कारण जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये नव्यानं आंबेडकरवादी राजकारण उभं राहतं तेव्हा तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी घडतात. नेमके राजकीय शत्रू कोण म्हणायचे? आंबेडकरी राजकारणाचे राज राजकीय शत्रू हे मुळात आंबेडकरवादीच लोक आहेत का, ही देखील शंका यायला लागते. हे देखील आपल्याला चिंतन आणि चिंतेची बाब समजावी लागेल. दुसरीकडे आपण असं पाहतोय की आम्ही एकत्र येणार आहोत असे म्हणणारे राजरत्न आंबेडकर इतके दिवस भारतीय बौद्ध महासभा धार्मिक कार्यामध्ये गुंतलेले होते, आता मात्र ते राजकारणाकडे थेट येणार आहेत आणि त्या काळामध्ये आमची युती होईल, आम्ही राजकीय सत्तेत देखील जाऊ असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. गरीब मराठा असेल, गरीब दलित असेल, गरीब बहुजन असेल, या गरीब लोकांसाठी, गरीब दीनदुबळ्यांसाठी आम्ही काम करणार अशी भूमिका राजरत्न आंबेडकर घेतात. आणि मग हा चुलत्या पुतण्याचा वाद खरं तर महाराष्ट्राला नवा नाही. आपण पाहतोय मुंडे मुंडे असतील, गोपीनाथरावजी मुंडे असतील, त्यांचे पुतणे धनंजय मुंडे असतील, तिकडे बारामतीचे काका असतील, त्यांचा पुतणे अजितदादा असेल आणि इकडे आता आपण नव्यानं चुलत्या पुतण्याचा वाद आपल्याला दिसून येतोय तो म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांचे पुतणे राजरत्न आंबेडकर. नेमका हा वाद कोण्या थराला जाईल काय सांगता येत नाही आणि येत्या काळामध्ये या चुलत्या पुतण्यांचं भांडण पुढे कसं होणार आहे आणि याच्यातून राजकीय यश कोणत्या पुतण्याला मिळणार आहे किंवा कोणत्या चुलत्याला मिळणार आहे हे लवकरच आपल्याला पाहण्यात येईल. धन्यवाद.